आपले स्वागत आहे Bhumi Samrat डिजिटल न्यूजमध्ये.
हिंदू बांधवांसाठी मंत्री नितेश राणे भाऊचा धक्का येथे उपस्थित.
बबनजी सोनवणे, महाराष्ट्र जनता माथाडी कामगार संघ अध्यक्ष, हे त्यांचा सन्मान करतील. आपले ते नितीनजी बनकर ही उपस्थित आहेत. नितीनजी बनकर हेही त्यांचा सन्मान करतील. नितीनजी बनकर, भायखळा विधानसभा अध्यक्ष. नितेशजी राणे यांना मी विनंती करतो, त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या भाऊच्या धक्क्याच्या या आपल्या हक्काच्या हिंदू भगिनींना आणि बंधूंना भेटण्यासाठी आवर्जून मी इथे आलेलो आहे. आपण जर काय प्रकार मला इथे सांगितला की इकडे काही बांगलादेशी लांडे फार वळवळ करतायत, ते कदाचित विसरले असतील की हे काही कराचीचं बंदर नाही आहे, हे आमच्या हिंदू राष्ट्रामध्ये असलेलं आमचं हक्काचं हे बंदर आहे. आणि म्हणून यापुढे जो काही प्रकार आमच्या भगिनींबरोबर झाला, परत अशा पद्धतीचे प्रकार आम्ही काय इथे सहन करणार नाही. ही धमकी देऊन मी इथून जातो आहे. विनंती आव्हान नाही, धमकी देऊन जातोय.
कारण का परत असे काय प्रकार घडले तर आम्ही काय पोलिसांना विनंती करणार नाही. मग ऍक्शन टू रिॲक्शन असणार आणि मग समुद्राच्या मार्गाने तुम्हाला तुमच्या पाकिस्तानमधल्या अब्बांकडे आम्ही पाठवून देऊ, याची पूर्ण तयारी आमच्या लोकांची आहे. म्हणून ही जी काय वळवळ आणि दादागिरी या बांगलादेशी आणि रोहिंग्यांची जी काय इथे चालवली आहे.